नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे. आज आपण चाललो आहोत ओंकारेश्वर येथे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असे ओंकारेश्वर हे तीर्थक्षेत्र नर्मदा नदीवर वसलेले आहे. भारतातील सर्वात पवित्र स्थानांपैकी एक असून ओंकारेश्वर हे नाव ओ एमच्या चिन्हापासून निर्माण झाले आहे. चला तर आज बघूया बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक अत्यंत महत्त्वाचे असे ओंकारेश्वर महादेव मंदिर. प्रवास करून रात्री आम्ही इथे श्री गजानन महाराज संस्थान येथे पोहोचलो.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे. आता आपण ओंकारेश्वर या ज्योतिर्लिंगाच्या तिथे पोहोचलेलो आहे. आमची राहण्याची व्यवस्था आम्ही श्री संत गजानन महाराज संस्थान इथल्या रूममध्ये केलेली आहे. अतिशय सुंदर रूम ह्या गजानन महाराज संस्थानाचे असतात व स्वच्छताही खूप असते, जेवणाची उत्तम व्यवस्था असते व नाश्ताही खूप सुंदर असतो. असं हे पूर्ण इथलं रूमचं जे आहे कॅन्टीन आहे, सर्व काही आहे. खूप सुंदर व्यवस्था इथे असते.
शेगावचे गजानन महाराज.
ए सी रूम इथे नऊशे रुपयातच मिळते. इतरही रूम, डॉर्मेटरी सर्व काही इथे अवेलेबल आहे. असं हे संत गजानन महाराजांचं इथं भक्तनिवास आहे. त्या भक्तनिवासच्या रूम फुल असतात, परंतु आधी बुकिंग करणे व सांगणे, त्यामुळे आपल्याला रूम मिळू शकते. धन्यवाद.
ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग हे नर्मदामधील एक बेट ओंकार माउंटवर एक शिवमंदिर आहे. हे मंदिर अत्यंत श्रद्धेचे स्थान असून बारा ज्योतिर्लिंग मंदिरापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. हा आपण नर्मदा घाट सध्या बघत आहोत. अत्यंत पवित्र मानल्या जाणारी नर्मदा नदी इथे आहे. ही नदी भारतातील सर्वात पवित्र स्नानांपैकी एक असून ओंकारेश्वर हे नाव या मंदिराच्या या नदीच्या ओएमच्या चिन्हापासून निर्माण झाले आहे. नर्मदेच्या सभोवतालच्या डोंगराचा हवाई दृश्य पाहिल्यास ओमद्वारे तयार झाले आहे. पुराणानुसार सतयुगात श्री रामाचे पूर्वज ओंकारेश्वर बेटावर इक्ष्वाकू घराण्यांच्या माथाटाने राज्य केले, तेव्हा नर्मदा नदी तेजस्वी झाली. सतयुगात बेटाने एका विशाल चमकदार रत्नाचे रूप धारण केले, तर त्रेतायुगात ते सोन्याचे डोंगर होते, द्वारयुगात ते तांब्याचे होते आणि कलियुगात ते एका खडकाचे रूप घेत आहे, असे या पुराणामध्ये सांगितलेले आहे.
माझ्या मागे आपण बघत आहात नर्मदा ही नदी व आपण आलेलो आहे ओंकारेश्वरच्या मंदिरात. हा झुला जो आहे तो झुला आपल्याला मंदिरामध्ये नेतो व पाण्यामधूनही जाता येते. आता आम्ही बोटने या पाण्यामध्ये जात आहोत. आमच्यासोबत संजय आहे, त्यांची बोट आम्ही केलेली आहे. सर्व फॅमिलीसाठी एक बोट केलेली आहे. आता आम्ही तिथे चाललेलो आहोत. विजय विजय हमारे साथ में है अभी. विजय की बोट चालू हो चुकी है और विजय की हेयर स्टाइल मुझे बहुत पसंद है और विजय हंसता बिल्कुल नहीं है.
या बोटनेच मंदिराच्या पायथ्याशी आपल्याला नेऊन सोडतात व नर्मदा आणि कावेरी नदीचा संगमही दाखवला जातो.
विवेक विवेक
येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या काळापासून एका विशिष्ट दिवशी मातीची अठरा हजार शिवलिंगे तयार करून पूजा केल्यानंतर त्यांचे नर्मदेत विसर्जन करण्याची प्रथा आहे. सध्या आपण बघत आहोत नर्मदा नदीचे अतिशय नितळ व स्वच्छ असे पाणी व समोरच कावेरा कावेरी आणि नर्मदा नदी यांचा संगमही आपल्याला बघायला मिळणार आहे. व इथे एक मोठा घाट आहे. बरेच लोक इथं पिंडदान करण्यासाठीही येतात.
नर्मदा नदी व कावेरी नदी या दोन नद्यांचा संगम इथे आहे व आपण या संगम जवळ आलेलो आहे.
मध्य प्रदेशातील स्थित ओंकारेश्वर भारतातील सर्वात पवित्र शहरांपैकी एक मानले जाते. भव्य मंदिर आपल्याला समोर दिसत आहे. हे भव्य मंदिर जवळपास साठ विशाल उंच खांबांवर वसलेले आहे. तिथे उत्साही फ्रेस्को आणि व्यंगचित्रे दिसतात. हे मंदिर दोन ते तीन मजली असून एका वेगळ्या दैवताचे आहे. मंदिरात नेहमीच भाविकांची गर्दी सतत चालू असते. नदीपासून जवळच ओंकार पर्वताच्या पूर्वेला कावेरी नदीचा नर्मदेशी पहिला संगम ओंकारेश्वराच्या आधी एका मैलावर आहे. कुबेरजींचे मंदिर जिथे आहे ते हे पवित्र स्थान. हे स्थान भौतिक जगाच्या निर्माता ब्रह्माजीचे स्थान आहे. पूर्वी ब्रह्माजीचे मंदिर या ठिकाणी होते. त्यात ब्रह्माजीची काळ्या पाषाणाची सुंदर मूर्ती विराजमान होती. कुबेरजींनी या ठिकाणी तपश्चर्या करून ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने यक्षांचे अधिपतीपद प्राप्त केले होते. एकावेळी रावणाने कुबेराचा युद्धात पराभव केला आणि नवनिधीसह त्यांची सर्व संपत्ती हिरावून घेतली.
सर्वस्व गमावल्यानंतर कुबेरजींनी ओंकारेश्वरच्या या ठिकाणी कठोर तपश्चर्या केली. कुबेरजींच्या तपस्याने प्रसन्न होऊन ब्रह्माजींनी कुबेरजींना नवनिधीसह पुन्हा धनाधिपती आणि यक्षाधिपती ही पदे बहाल केली. नर्मदा व कावेरी नद्या वाहत वाहत बऱ्याच वेळा वेगळ्या होतात, म्हणून ओंकार पर्वताच्या उत्तरेकडे कावेरी वाहते आणि नर्मदा दक्षिणेकडे वाहते आणि नर्मदा कावेरी संगमापर्यंत दोघे एकमेकांना पुन्हा वेगवेगळ्या भेटतात. त्यामुळे हा पर्वत ओम आकाराचे बेट बनून ओंकाराचे रूप धारण करतो. या पवित्र स्थानाला नर्मदा कावेरी संगम म्हणतात. हे ठिकाण खूप महत्त्वाचे आहे. मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रवासी या ठिकाणी दगडी घरे बांधतात. यामागची आख्यायिका अशी आहे की एकमेकांवर दगड ठेवून तुम्ही जितक्या मजली इमारती बांधाल तितक्या मजल्यांच्या इमारती तुम्हाला भविष्यात मिळतील, अशी ही आख्यायिका आहे. भाविकांच्या गर्दीमधून आपण पुढे मंदिराचा रस्ता धरलेला आहे. आपण गर्दी या व्हिडिओमध्ये बघू शकता. खूप फुल भरलेलं मंदिर हे असते आणि समोर शिवलिंग, दगडाचं शिवलिंग पुढे आहे, त्यालाच ओंकारेश्वर शिवलिंग असं आपण म्हणतोय. अनेक पायऱ्या चढून गेल्यानंतर या मंदिराचं शिवलिंग आपल्याला दिसते. बाहेरच्या बाजूला एक मोठा नंदी आहे. त्या नंदीच्या पुढे एक भव्य असं खांबांचं मंदिर आहे, त्यालाच आपण ओंकारेश्वर मंदिर म्हणतो.
बम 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 बम.
आणखी एक कथा अशी आहे की राजा मांधाताने येथे नर्मदा किनाऱ्यावर लगतच्या पर्वतावर तपस्या करून भगवान शिवाला प्रसन्न केले आणि त्याच्याकडून येथेच निवास करण्याचे वरदान मागून घेतले. तेव्हापासून या तीर्थनगरी ओंकार मांधाता या नावानेही ओळखली जाऊ लागली. ज्योतिर्लिंग तीर्थे ही ती ठिकाणे मानली जातात जिथे शिव प्रकाशाच्या अग्निस्तंभाच्या रूपात प्रगट झाले होते. मूलतः चौसष्ट ज्योतिर्लिंगे असल्याचे मानले जात आहे. त्यापैकी बारा ज्योतिर्लिंगे सर्वात पवित्र मानली जातात.
ओंकारेश्वर मंदिराच्या आत ज्योतिर्लिंगाचे वर्णन एक गोलाकार काळा दगड आहे जो शिवाचे स्वरूप दर्शवतो आणि त्याच्याजवळ एक पांढरा दगड आहे जो शिवाची पत्नी पार्वतीचे प्रतिनिधित्व करतो. असं हे सुंदर मंदिर. आता आपण दर्शन स्थळाजवळ आलेलो आहे. या नंदीच्या समोरच एक मोठा दगडांचा खांबांचा एक स्तंभ आहे. त्यातच शिवांचे दोन दगड आहेत व तेच शिवलिंग आहे. अशा प्रकारे इथे हे देव शिवजी स्थापित आहेत. या मंदिरात तीन वेळा अभिषेक होत असतो रोज. दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर निघाल्यानंतर आपल्याला हा झुला भेटतो. हा झुला म्हणजे नर्मदा नदीच्या वरून बांधलेला एक भव्य असा पूल आहे. या पुलावरूनच आपण पुढे ममलेश्वर या मंदिरालाही जातो. इथे काही अघोरी तपस्वी इथे बसलेले आपल्याला दिसले व अत्यंत कडाक्याच्या उन्हातही हे इथे अग्नी लावून त्यांच्यासमोर तपस्या करत बसलेले आहेत. हे शिवाची प्रार्थना करणारे भक्त आहेत. मंदिराच्या बाहेरच एक भव्य देखावा दिसत आहे, जिथून आपल्याला बोटिंग दिसते, पुढे झुला दिसतो व मंदिरही दिसते. या मंदिराच्या समोरच ममलेश्वरचं मोठं तीर्थक्षेत्रही आहे. त्यालाही ज्योतिर्लिंगाचंच मानल्या जात आहे. येथून समोर असा भव्य नजारा आपल्याला दिसतोय. पाणी शुद्ध नर्मदाचं आपल्याला दिसत आहे.
मित्रांनो, आपण आलेलो होतो नर्मदाचा झुला पूलवर. नर्मदा नदीवर ओंकारेश्वरचा जो झुला पूल आहे, आपण त्या पुलावर आहोत. हा सर्वात मोठा पूल आहे नर्मदा नदीवर.
अशा प्रकारे आपण ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतलेले आहे. मी सचिन कापुरे, लोणार. धन्यवाद.